नमस्कार मित्रांनो, स्कॉप सिरीजचा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. थंबनेल आपण बघितलेलं असेल, शाळास्तर मूल्यमापन जे प्रपत्र असणार आहे ते आपल्याला कसं भरायचं आहे, गुण एकाकीकरण तक्ता, एकूण गुण कसे काढायचे आणि त्यानंतर त्याची टक्केवारी वगैरे कशी काढायची याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, या अगोदर आपण शाळास्तर मूल्यमापन प्रपत्र जे आहे त्याचा एक व्हिडिओ बघितलेला होता. त्यामध्ये मी आपल्याला एक प्रपत्र दाखवलेलं होतं आणि त्यामध्ये आपल्याला ते आपण भरायचं कसं, त्याच्यामध्ये संपूर्ण गुण जे आलेले आहे ते कसे भरायचे याची संपूर्ण माहिती सांगितलेली होती. परंतु मित्रांनो, आता मी एक स्वतंत्र प्रपत्र तयार करून घेतलेलं आहे. त्या प्रपत्रामध्ये काही त्रुटी होत्या आणि मागचा जो व्हिडिओ आपण बघितला त्यामध्ये आपण आपल्या शाळा स्तरावर स्तरनिहाय जे काही पुरावे वगैरे लागणार आहे त्याची एक यादी आपण तयार केलेली आहे, कच्ची यादी. त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आपण बघितलेला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे प्रपत्र बघणार आहोत ते प्रपत्र मी माझ्या शाळेचं स्वतः बनवलेलं आहे आणि ते आपल्याला तयार करून घ्यावं लागणार आहे, कारण जे आपलं मूल्यांकन होणार आहे, जे टीम आपलं मूल्यांकन करणार आहे त्यांना आपल्याला दाखवायला ते ठेवावं लागणार आहे आपल्या शाळा स्तरावर, तर ते अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम, मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा स्कॉप, शाळा स्तर मूल्यमापन प्रपत्र, गुण एकाकीकरण तक्ता, एकूण गुण व टक्केवारी कशी व कोणत्या प्रपत्रात काढायची याची संपूर्ण सविस्तर लाईव्ह डेमो सहित माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, स्कॉप अंतर्गत आपण शाळा स्तरावर जे मूल्यमापन करणार आहोत त्याचा एक प्रपत्र आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं आणि त्याची सविस्तर माहिती जाणून घेतलेली होती. परंतु मित्रांनो, त्या प्रपत्रामध्ये काही त्रुटी होत्या, तर मी आता एक स्वतंत्र प्रपत्र जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे आणि माझ्या शाळेचं जे मूल्यमापन आहे ते सुद्धा करून घेतलेलं आहे त्यामध्ये. तर मी ते सविस्तर आपल्याला दाखवणार आहे, आपल्याला ते आयडिया एक येणार आहे. कारण मित्रांनो, याचं जे मूल्यमापन होणार आहे दुसऱ्या टीमकडून होणार आहे आणि ते जेव्हा आपल्या शाळेवर येणार आहे तेव्हा आपल्याला हे प्रपत्र वगैरे तयार ठेवावं लागणार आहे. तर बघा, हे जे प्रपत्र आपल्याला दिसत आहे हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये त्या बघितलेलं होतं, परंतु आता मी दुसरं प्रपत्र एक तयार करून घेतलेलं आहे. तर तत्पूर्वी मित्रांनो, मागचा जो आपण व्हिडिओ बघितला आपल्या या सिरीजचा, स्कॉप सिरीजचा, त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा तो व्हिडिओ होता, बऱ्याच जणांनी तो बघितलेला आहे आणि आपल्याला तो उपयोगी सुद्धा पडलेला असेल. तर बघा, त्यामध्ये आपण स्कॉप पोर्टलवर आपल्याला स्तरनिहाय जे पुरावे असणार आहे ते कशा पद्धतीने कोणते लागणार आहे याची मी एक स्वतंत्र माझ्या शाळेची यादी तयार केलेली होती आणि त्यावरून आपल्याला एक आयडिया आलेली होती. हा जर व्हिडिओ आपण बघितलेला नसेल तर मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये अशी लिंक देत आहे, तिथे जाऊन आपण बघू शकता. तर आजचा महत्त्वाचा जो विषय आहे तो आहे शाळा गुणवत्ता आणि अधिस्वीकृती आराखडा स्कॉप अंतर्गत 2024-25 जे मूल्यमापन आहे ते शाळा स्तराचं मूल्यमापन प्रपत्र आपण कसं भरायचं, कोणत्या फॉर्मॅटमध्ये भरायचं.
तर मित्रांनो बघा, मी माझ्या शाळेचा हा स्वतंत्र फॉर्मॅट तयार करून घेतलेला आहे. मागचा जो मित्रांनो फॉर्मॅट आलेला होता त्यामध्ये काही मला त्रुटी वाटल्या, त्यामुळे मी माझा स्वतंत्र बनवून घेतलेला आहे. जर आपल्याला हा आवडला तर मला सांगा, मी आपल्याला याची लिंक देणार आहे. तर बघा, शाळा गुणवत्ता आणि अधिस्वीकृती आराखडा स्कॉप 2024-25 शाळा स्तर मूल्यमापन प्रपत्र. हे मूल्यमापन प्रपत्र मित्रांनो आपल्याला तयार करणंच आहे, कारण आपल्या शाळेचे स्कॉप अंतर्गत किती गुण आले, काय आले, टक्केवारी किती आली आणि त्या अंतर्गत आपली श्रेणी कोणती येणार आहे हे सर्व आपल्याला काढावं लागणार आहे. तर बघा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोयागोंदी, केंद्र येरकड, पंचायत समिती धानोरा, जिल्हा गडचिरोली हे माझ्या शाळेचं नाव आहे पूर्ण आणि हे प्रपत्र मी स्वतः माझ्या शाळेसाठी तयार करून घेतलेलं आहे. तर बघा, जवळपास जे प्रपत्र आपण मागच्या वेळेस बघितलेलं होतं त्यासारखंच असणार आहे, तर याच्यामध्ये काही थोडं सोपं करून घेतलेलं आहे मी. तर बघा, अनुक्रमांक इकडे टाकून घेतलेला आहे. क्षेत्र, यामध्ये मित्रांनो एकूण आपल्याला स्कॉप अंतर्गत 6 क्षेत्राची माहिती आपण भरणार आहोत आणि त्यामध्ये काही उपक्षेत्र सुद्धा आहे. तर जसं बघा, इथे क्षेत्र पहिलं जे आहे ते आहे अभ्यासक्रम, अध्यापनशास्त्र आणि मूल्यमापन आणि यामध्ये एकूण उपक्षेत्र जे आहे मित्रांनो ते असणार आहे 12 आणि या अंतर्गत एकूण जे मानके आहे ते आहे 44. तर मित्रांनो यामध्ये बघा, मी अशा पद्धतीचा हा फॉर्मॅट तयार करून घेतलेला आहे. इथे क्षेत्र आलेलं आहे, उपक्षेत्र किती आहे ते डायरेक्ट त्याची संख्या टाकून घेतलेली आहे. मानक क्रमांक, इथून मानक क्रमांक आपले सुरू झालेले आहे आणि तर 4 स्तरामध्ये आपल्याला मित्रांनो ही माहिती भरायची आहे. तर बघा, स्तर 1 त्यासाठी 1 गुण आणि त्या स्तर तो जो स्तर असणार आहे तो असणार आहे प्रारंभिक. त्यानंतर दुसरा जो स्तर आहे मित्रांनो त्यासाठी 2 गुण आणि तो जो स्तर असणार आहे त्याचं नाव असणार आहे प्रगतिशील. तिसरा जो स्तर आहे त्यासाठी 3 गुण असणार आहे आणि त्याचं नाव असणार आहे प्रगत आणि चौथा जो स्तर आहे त्यासाठी 4 गुण असणार आहे आणि त्याचं नाव असणार आहे प्रवीण. म्हणजे प्रारंभिक, प्रगतशील, प्रगत आणि प्रवीण असे चार स्तर असणार आहे. तर या 4 स्तरापैकी आपली शाळा कोणत्या स्तरामध्ये येते त्या मानकानुसार ते आपल्याला तिथे आपल्या सोयीनुसार सुविधेनुसार आपल्याला ते सिलेक्ट करायचं आहे. तर बऱ्याच जणांचे कॉमेंट्स होते मित्रांनो की 4चे 4 स्तर आपण सिलेक्ट करायचे का मानकामध्ये, तर आपल्याला कोणता तरी एकच स्तर लागू पडणार आहे मित्रांनो. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, आपले मी जिल्हा परिषद जे 1 ते 5च्या शाळा आहे त्याबद्दल बोलतो, माझी शाळा तेच असल्यामुळे मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलं. तर आपल्याला इथे मित्रांनो 128 मानकांपैकी 113 मानकाची माहिती भरायची आहे जिल्हा परिषद शाळेला 1 ते 5च्या. तर आपल्याला काही जे मानके लागू नाही आहे ते मी इथे NA NA लिहून घेतलेलं आहे, म्हणजे not applicable. तर त्यासुद्धा याची सुद्धा माहिती आपण ऑलरेडी बघितलेली आहे मागच्या काही व्हिडिओमध्ये. तर बघा, आता इथे मी मानकानुसार इथे गुणदान करून घेतलेला आहे, तर हे आपल्याला करून घ्यायचं आहे. जसं मानक क्रमांक 1 जे आहे यामध्ये माझं प्रारंभिकमध्ये येत आहे, प्रारंभिकमध्ये येत आहे म्हणजे याच्यासाठी 1 गुण असणार आहे. दुसरं जे आहे मानक क्रमांक 2 हे माझं स्तर 3 मध्ये येत आहे, म्हणजे हे प्रगतमध्ये येत आहे आणि यासाठी 3 गुण असणार आहे. जसं तिसरं जे मानक आहे यामध्ये माझी शाळा जी आहे ते प्रगतिशीलमध्ये येत आहे, याच्यासाठी 2 गुण असणार आहे, स्तर 2 मध्ये येते हे. तर अशा पद्धतीने हे गुणदान करून घेतलेलं आहे बघा. तर जवळपास पहिलं जे क्षेत्र आहे मित्रांनो हे यासाठी जवळपास 44 मानकांची माहिती आपल्याला भरायची आहे. यामध्ये हे जे 10 ते 16 पर्यंत आहे हे मानके आपल्याला लागू नाही आहे, त्यामुळे मी इथे NA NA लिहून घेतलेलं आहे.
इथे बघा.
त्यानंतर मानक क्रमांक 26 जे आहे इथे मी NA लिहून ठेवलेलं आहे. हे NA यासाठी लिहिलं आहे मित्रांनो, हे मानक क्रमांक लागू आहे परंतु माझ्या शाळेवर याबद्दल कुठली सुविधा नाही किंवा माझ्या शाळेला हे लागू नाही. त्यामुळे इथे आपल्याला जेव्हा आपण पोर्टलवर माहिती भराल तेव्हा आपल्याला इथे लागू नाही हा पर्याय नसणार आहे, त्यामुळे आपल्याला कुठलं तरी ते सिलेक्ट करावं लागणार आहे. त्यामुळे आपण पहिलं सिलेक्ट करणार आहे यामध्ये प्रारंभिक आणि एक गुण त्याचा असणारच आहे. परंतु त्याच्यामध्ये जो मी फोटो अपलोड करणार आहे तो फोटो मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणारच आहे कशा पद्धतीचा फोटो अशा स्थितीमध्ये आपल्याला जोडायचा आहे, तर म्हणजे त्याची लिंक जोडायची आहे तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. अजूनपर्यंत माझे फोटो वगैरे आहे ते तयार व्हायचे आहे, त्यामुळे व्हिडिओ आपला थोडा लेट झालेला आहे, परंतु उद्या सायंकाळपर्यंत तो व्हिडिओ नक्की येणार आहे. तर बघा पहिल्या क्षेत्राची माहिती भरताना यामध्ये मी अशा पद्धतीची भरली आणि एकूण 44 मानके. आणि बघा आता क्षेत्र 1 करिता एकूण मानके 44, स्तर 1 मध्ये आलेले 15, स्तर 2 मध्ये एकूण 17 मानके आले, म्हणजे 2-2 गुणानुसार ते 34 झालेले आहे. तिसऱ्या स्तरामध्ये जवळपास 4 आलेले आहे, म्हणजे 3 प्रमाण ते 12 झालेले आहे. असे एकूण गुण जे आहे मित्रांनो 61 झाले आहे पहिल्या क्षेत्रासाठी. त्यानंतर दुसऱ्या क्षेत्राची माहिती त्याच पद्धतीने भरून घेतलेली आहे. मानक क्रमांक 45 ते मानक क्रमांक 74 पर्यंत मित्रांनो क्षेत्र क्रमांक 2 असणार आहे आणि यानुसार मी गुणदान करून घेतलेला आहे. बघा स्तर 1 मध्ये काही आलेले आहे, स्तर 2 मध्ये काही आलेले आहे, 3 आणि 4 मध्ये काहीच नाही आलेलं आहे. तर आपल्याला मित्रांनो हे आपल्या शाळेच्या सोयी सुविधा आहे त्याच्यानुसार भरून घ्यायचं आहे आणि त्यानुसारच मी भरून घेतलेला आहे. आपल्या शाळेचं जे काही असेल त्यानुसार आपण भरून घ्या आणि त्यानुसार मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पुरावे सुद्धा जोडायचे आहे. तर माझ्या शाळेची जे ॲक्च्युअल कंडिशन आहे मित्रांनो, जे ॲक्च्युअल परिस्थिती आहे त्यानुसार मी आपलं गुणदान करून घेतलेलं आहे. तर बघा आता क्षेत्र 2 साठी एकूण मानके 30 होते, तर हे गुणदान 1 नुसार हे 15 आलेले आहे, मग 2 नुसार हे 18 झालेले आहे. अशा पद्धतीने एकूण 30 गुण इथे आलेले आहे. त्यानंतर स्तर क्रमांक 3 जो आहे मित्रांनो त्याची सुद्धा माहिती मी अशा पद्धतीने भरून घेतलेली आहे. एकूण उपक्षेत्र यामध्ये 5 आहे आणि जवळपास मानक क्रमांक 75 ते 86 पर्यंत एकूण 12 मानके आहे यामध्ये, याचं सुद्धा गुणदान मी करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने यामध्ये एकूण 14 गुण आलेले आहे. त्यानंतर क्षेत्र क्रमांक 4 जे आहे समावेशित पद्धती आणि लिंग समभाव यामध्ये एकूण 11 उपक्षेत्र आहे आणि मानक क्रमांक 87 ते मानक क्रमांक 100 पर्यंत आहे.
4 पर्यंत.
याकरिता एकूण मानके जे आहे 14 असणार आहे आणि यामध्ये अशा पद्धतीचे माझे गुण आलेले आहे, 9 गुण आलेले आहे, प्रारंभिक स्तरामध्ये आणि प्रगतशीलमध्ये 10 आलेले आहे. असे एकूण 19 गुण झालेले आहे. त्यानंतर क्षेत्र क्रमांक 5 जे आहे व्यवस्थापन संनियंत्रण आणि प्रशासन, यामध्ये एकूण उपक्षेत्रे आहे मित्रांनो ते असणार आहे 12 आणि याचे जे एकूण गुण असणार आहे, एकूण जे मानके असणार आहे यासाठी 117 पर्यंत असणार आहे 101 पासून. आणि यासाठी बघा गुणदान जे आहे पहिल्या स्तरामध्ये 9 आलेले आहे, दुसऱ्या स्तरामध्ये 8 आलेले आहे, तिसऱ्या स्तरात 9 आणि चौथ्या स्तरात 4 आलेले आहे, असे एकूण 30 गुण आलेले आहे. त्यानंतर सर्वात शेवटचं जे क्षेत्र आहे सहावं लाभार्थ्याचे समाधान, यामध्ये बघा एकूण उपक्षेत्र जे आहे ते 7 आहे आणि 118 ते 128 मानक क्रमांक असणार आहे. यामध्ये एकूण 11 मानके असणार आहे. आणि यामध्ये बघा माझं गुणदान जे आहे ते प्रारंभिकमध्ये 5 गुण आलेले आहे, प्रगतशीलमध्ये 10 गुण आलेले आहे आणि प्रगतमध्ये 3 गुण आलेले आहे, असे एकूण 18 गुण झालेले आहे. तर मित्रांनो या पद्धतीने आपल्याला हे भरायचं आहे आणि सर्वात शेवट याचा एक तक्ता असणार आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे. बघा शाळा गुणवत्ता मूल्यमापन आणि अधिस्वीकृती आराखडा SQAAF 2024-25 शाळा मूल्यमापन गुण एकाकीकरण तक्ता. तर बघा आता यामध्ये संपूर्ण याचं हे असणार आहे. तर क्षेत्र क्रमांक 1 2 3 4 5 6 क्षेत्राचे नाव असणार आहे आणि एकूण प्राप्त गुण स्तर 1 मध्ये एकूण प्राप्त गुण, स्तर 2 मध्ये, स्तर 3 मध्ये, स्तर 4 मध्ये आणि इकडे एकूण. तर याची संपूर्ण टोटल इथे आलेली आहे. अशा पद्धतीने एकूण इकडची आणि इकडची टोटल करून घेतलेली आहे आणि एकूण गुण 175 भागिले 4 करून 43.75 आणि ही जी श्रेणी आली आहे मित्रांनो क मध्ये आलेली आहे. तर मित्रांनो माझ्या शाळेवर ज्या काही सुविधा आहे त्यानुसार मी संपूर्ण माहिती जे ॲक्च्युअल माहिती आहे ते भरून घेतलेली आहे. कुठलंही तिथे जास्तीचा दाखवायचा प्रयत्न वगैरे काहीच केला नाही आहे. तर बघा आपल्या शाळेवर आपण ज्या पद्धतीने आपल्याकडे सोयी सुविधा आहे त्या पद्धतीने आपण हे भरून घ्या. गुणदान तक्ता मित्रांनो या पद्धतीने आपल्याला शाळेवर ठेवावा लागणार आहे. आणि मित्रांनो आपण ऑनलाईन सुद्धा माहिती भरत आहोत तर याच पद्धतीने आपल्याला भरून तो तक्ता आपल्याला इथे ठेवायचा आहे. आपण या अगोदर आपल्याकडे स्तरनिहाय जे काही पुरावे आहे ते पुराव्याची यादी अशा पद्धतीने बनवून घेतलेली असेल. त्यानंतर आपल्याला हे जे गुणदान तक्ता आहे हा मूल्यमापन प्रपत्र जे आहे हे सुद्धा बनवून ठेवायचं आहे. आणि मित्रांनो ऑनलाईन माहिती भरताना अतिशय काळजीपूर्वक भरायची आहे. तर मित्रांनो उद्या सायंकाळपर्यंत मी तो जो व्हिडिओ असणार आहे आपला फोटो फाईलचा तो मी नक्की टाकणार आहे यूट्यूबवर. काही माझे फोटो अजूनपर्यंत बाकी आहेत तयार करायचे, खूप जास्त असे फोटो असणार आहे मित्रांनो, त्यामुळे थोडं लेट झालेला आहे, परंतु उद्या सायंकाळपर्यंत तो व्हिडिओ येणार आहे, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो शेवटचा जो व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे प्रत्यक्ष पोर्टलवर संपूर्ण माहिती भरल्यानंतर आपल्याला फायनल सबमिशन वगैरे कसं करायचं आहे, जर फायनल सबमिशन झाल्यानंतर जर माहिती चुकलेली असेल तर ती आपल्याला दुरुस्त करण्यासाठी काय करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर इतरभूत माहिती मी आपल्याला देणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो हे जे सगळ्या कामं आहे हे सर्व कामं आपण आपल्या मोबाईलवरून करणार आहोत अगदी सहजपणे.
तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. स्कॉफ सिरीजचा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण जाणून घेतला. तर अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.